ट्रान्सपरंट टॉपमध्ये इनर शोधताय का? सगळ्यात पहिलं म्हणजे ट्यूब टॉप. हा स्ट्रॅप नसलेला पण चेस्टवर अगदी घट्ट बसणारा टॉप असतो. तुम्ही सॉफ्ट पॅडिंग असलेले टॉप देखील ट्रान्सपरंट टॉपच्या आतमध्ये इनरवेअर म्हणून घालू शकता. Number two, nude colour camisole. Transparent top खाली स्किन टोनशी जुळणारा न्यूड कॅमिसॉल सर्वात सेफ आणि क्लासी वाटतो. न्यूड कॅमिसॉल ही एक बारीक स्ट्रॅप असलेली आणि तुमच्या स्किन टोनच्या शेडमध्ये असलेली इनर आहे. कोणत्याही प्रकारच्या ट्रान्सपरंट टॉपमध्ये अगदी छान दिसते. नंबर थ्री, स्लीवलेस इनर किंवा tank top. Black, white, nude रंगाची इनर प्रत्येकीकडे असलीच पाहिजे. अशा प्रकारची इनर ही कम्फर्टेबल आणि पूर्ण कव्हरेज देते. यासोबत नेक लाईन देखील अतिशय व्यवस्थित कव्हर करते. यानंतर स्लिप ड्रेस हा थोडा लांब पेटीकोट किंवा स्लीप सारखाच पण थोडा उंचीला लांब असणारा प्रकार आहे. स्लीप ड्रेस हा प्रकार ट्रान्सपरंट टॉप किंवा कुर्त्याखाली तुम्ही घालू शकता. स्लीप ड्रेस हे एकदम लाईट वेटेड असतात, जे अगदी तुमच्या लखनवी कुर्त्याच्या आतमध्ये सुद्धा छान दिसतात. यानंतर प्रोफेशनल किंवा मिनिमल लुकसाठी ट्रान्सपरंट टॉप खाली हाय नेक इनरवेअर देखील तुम्ही निवडू शकता. यानंतर रोजच्या वापरासाठी ट्रान्सपरंट शर्ट खाली हलकीशी स्पेगेटी स्लीप परफेक्ट पर्याय मानला जातोय. यात कम्फर्ट आणि कव्हरेज मिळतं. यापुढे प्रोफेशनल लाईफ नंतर जर तुम्हाला पार्टी लाईफ एन्जॉय करायची असेल तर अशा सगळ्या ट्रान्सपरंट कपड्याखाली तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेंडी अशा ब्रालेट सुद्धा घालू शकता आणि मिरवू शकता. या टिप्स कशा वाटल्या नक्की सांगा.